नळदुर्ग येथील ऐतिहासिक किल्ल्यात तिरंगा ध्वजाला पोलीस प्रशासनाकडून सन्मानपूर्वक मानवंदना. नळदुर्ग शहरातल्या विविध शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनीही दिली मानवंदना. प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध शाळेतील पारितोषिक वितरण समारंभ सोहळा संपन्न. नळदुर्ग ऐतिहासिक नगरीत महाराष्ट्रात सर्वात मोठा किल्ला म्हणून ओळखला जातो. या ऐतिहासिक शहरात खूप मोठ्या प्रमाणात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यामध्ये ऐतिहासिक किल्ल्यामध्ये नळदुर्ग शहरातील अप्पर तहसीलदार जगताप व पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या प्रमुख हस्ते फोटो प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी अप्पर तहसीलदार जगताप व पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या हस्ते तिरंगा ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक साळुंके, पोलीस उपनिरीक्षक ईश्वर नांगरे व पोलीस कर्मचारी यांनी सन्मानपूर्वक मानवंदना दिली. याबरोबर नगर परिषद नळदुर्ग येथील मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी doctor Ambedkar international English medium स्कूलचे मुख्य प्रवर्तक तथा संस्थापक मारुती खारवे, नळदुर्ग यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सय्यद अब्दुल्ला मेमोरियल उर्दू हायस्कूल, जिल्हा परिषद कन्या प्रशाला नळदुर्ग, हुतात्मा स्मारक नळदुर्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृह अधीक्षक MS Shinde यांच्या हस्ते ध्वजारोहण, तर नळदुर्ग येथे उपजिल्हा रुग्णालय नळदुर्ग आदी ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध स्पर्धा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे पारितोषिक वितरण समारंभ, विद्यार्थ्यांना शैक्षणिक चालना मिळावी, प्रेरणा मिळावी यासाठी वह्या, पेन, मिडल रजिस्टर, पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थ्यांना गौरविण्यात आले. यावेळी नळदुर्ग शहरातील ऐतिहासिक किल्ल्यात गावातील माजी नगराध्यक्ष सह माजी नगरसेवक, प्रतिष्ठित नागरिक, मंडल अधिकारी, तलाठी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नळदुर्ग लाईव्हसाठी बातमी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.